मेंढपाळ ताई आल्या बघा. इतक्या लांब गेल्या, परत मेंढरा चारत चारत आल्या शेजारी. तुम्हाला आमची आठवण नाही आली का?
मसाली बाई, आता काय करता?
आम्हाला करमलंच नाही अहो. जाताना बैल इतके उधळले ना, बैल लय उधळले होती.
हा? हा.
अरे वा वा वा, गरिबांचा फ्रीज आहे का नाही? गरिबांचा फ्रीज दारात आलाय. घरपोच सेवा.
एवढंच आहे ते.
कुठले? कोण आलंय बरं आमच्या घरी आज परत? मेंढपाळ ताई आल्या बघा. इतक्या लांब गेल्या, परत मेंढरा चारत चारत आल्या शेजारी. तुम्हाला आमची आठवण नाही आली का?
मसाली बाई, आता काय करता?
आम्हाला करमलंच नाही अहो. जाताना बैल इतके उधळले ना, बैल लय उधळले होती.
हा? हा, त्या बैलाच्या पायपामध्ये पायामध्ये पाईप घुसला होता.
हा, दोन वेळेस हे झालं. कासरा वाढला त्यांनी, पार फिरले जागेवर.
हा.
मला वाटलं तिकडे यावं, आपण लय ऊन आहे हो.
हम्म. लय उन्हाला होत आलाय. गरमत लय.
मेंढ्या घेऊन बघा परत आले तिकडं चारत चारत. बघा मंडळी, मेंढपाळ ताईन तेन दादा न तेन आलेत आज परत मेंढ्या चारत चारत. गेले होते, आम्हाला पण करमलं नाही. आज आलं तर बरं वाटलंय, जरा आनंद वाटलाय. पाणी घ्यायला आले त्या.
काय काय
हा.
येऊ का मग आता?
चालल्यात आता पाणी घेऊन. <laughs> या परत आता आल्यावर.
हा हा.
पाटाजवळच आहे ना आता. आज मेंढपाळ ताई आल्या भाऊ आमच्याकडं. चला आपण जाऊ त्यांच्याकडे. चला ताईंकडे जाऊ. आता शेडवरून आले पण समोरच दिसल्या आईन त्या भाची सगळ्या बाजूवर आराम करतात. म्हणलं चला इकडं नजर गेली तर ह्या अजून सावलीलाच बसलेले आहेत. खायला पण काही नाही हो यांच्या मेंढ्यांना.
डबल पाणी दिले ना.
हे बघा,
आता गवत लई.
आज दोघी पण आल्यात.
एक तशीच आहे ना. एक कारण हा.
मेंढीचं कात्रण राहिले, बऱ्याच राहिल्यात.
अहो मग एक अर्धी राहिलेली, एक चौथी राहिलेली आहे का?
हे बघा कात्रण झालेल्या मेंढ्या.
वाढूच काय सांगत आम्ही.
हा.
या इथं इथे दोन तीन तेवढ्या राहिल्यात.
आंब्याच्या कडाची, झाडाच्या कडाची.
आम्ही सकाळी दीड आरण भरून गावताला गेलतो.
त्यांचं चाललंय फोनवर बोलणं, गप्पा टप्पा.
आ हा. आणि आपल्या बिराडापाशी.
पूर्ण झाली, ती गाडी झाली ती पण ते मोठले मोठले गेले, बाकी चालून टाकायचं त्याच्यामुळे.
त्यांच्या चालल्यात गप्पा तोवर म्हणलं चला आता भाऊनी कोथिंबीर केली आहे, तुम्हाला दाखवते. मी पण आले नाही कारण मला काय टाईम नसतो. हे बरंच आहे, घरापासून बरंच अंतर आहे. एकदम भारी असा भाजीपाला आलेला आहे. इथून पण दिसतंय बघा मंडळी, दिसलं का हिरवं हिरवं गार इकडं. व्हिडिओ बनवायचा म्हणल्यावर काय ऊन बिन काय लागत नसतं बघा. <laughs> हे बघा याच्यामध्ये आता शेपू उतरली आणि कोथिंबीर बघा काय भारी आहे. पण म्हणावा असा त्याला भाव नाही आहे. म्हणजे शेतकऱ्याने आता काही शेती करायचं सोडून द्यावं काय, हा सुद्धा एक मोठा प्रश्नच आहे. सगळे धने लावले तिथं आणि किती हिरवीगार आहे बघा. घरापासून बरंच लांब आहे, त्याच्यामुळे मला इकडे यायचा कंटाळाच होतो खरं सांगते. चालल्या वाटत ताईन त्या चालले बघा. आता तीन वाजून गेले दुपारचे. सावलीला बसले होते मेंढ्यांना घेऊन. आणि जवळजवळ घरापासून ते आमच्या दोन किलोमीटर अंतरावर गेलेले आहेत. इथे एक पाट आहे, त्या पाटाजवळ कोणाच तरी शेतामध्ये आता तळ आहे त्यांचा. गेल्या मला येऊस तर ताईन त्या गेल्या. म्हणलं चला कोथिंबीरीला चक्कर माराव. आणि इथं आले त्या फोनवर बोलत होत्या. म्हणलं नको आपल्यामुळं त्यांना डिस्टर्ब त्रास नको म्हणून त्यांच्याशी काही बोललेच नाही मी. मला येऊस तर तर गेल्या पण. कोण आलं आहे आज आमच्याकडं बघा. मी प्रत्येक व्हिडिओ सांगते ना, मळ्यातल्या लोकांना सगळ्या गोष्टी आता घरीच भेटायला म्हणजे घरीच मिळत आहेत.
कुठं नाही येत का?
बघूया आपण या दादांनी काय आणलंय. सावलीला या ना.
एकाडी इकडून गाडी उभी राहिली.
आता चला मंडळी आपण बघू काय आहे यांच्याकडं. अरे वा वा वा, गरिबांचा फ्रीज आहे का नाही? गरिबांचा फ्रीज दारात आलाय. घरपोच सेवा.
हा.
एवढंच आहे ते.
कुठले तुम्ही?
मांडवीशी.
मांडवी कुठं आलं?
ये इकडं.
गंगापूरच्या पलीकडून.
कोल्हारच्या खाली,
इकडचे गावच नाही माहिती, मग आता इथंच आहे गावात आपलं गाव.
कोल्हारच्या खाली ना.
हा,
बी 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 नाही का ग को-
तुमच्या गंगापूरच्या पलीकडून.
मोठे
नाही रे, काय नाही, लहान खटले झाले सर.
बघा मंडळी, सगळ्या गोष्टी आता घरपोच घरपोच मिळायला लागल्यात.
आहे का नाही? हा.
मोठे कमी नाही करते, किती कमी.
सकाळ सकाळ आले ते दादा.
नाही आता. हा.
दोनशे सत्तर रुपयाला हा माठ, त्याच्यात दोन हांडे पाणी बसतंय.
हम्म. हम्म. पण असं हवे सुचलं पा.
नाहीतर मग दोन पायल्या धान्य द्यायचं.
आधीच पाहिजे.
बर का, बर का, हे असं हवेचं ठेवलं ना, असं गार पाणी येईन का बस हवा लागून.
अडीच पायल्या का?
तांबे ते दोन तांबेच पाजर, फक्त जास्त पाजर सुद्धा नाही.
आता हल्ली सगळ्याच माठाला कॉक यायला लागलेत, कॉक बसवायला पाहिजे होता.
रान निरा क्वाकराचे लहान लेकर जपलं नाही तरी
हां, कॉकच नाही नेमकी. आता पोरी आपल्या बारकाल्या आहेत घरात, ते लई चपडप नाही होते, बरोबर आहे, पण तेव्हा वरगळे वापरायचे ना,
आणि याच्या माग बारकडे पोर नव्हते. <laughs> काय कर, घ्यायचं का नाही?
पुरात सुद्धा नाही एवढा माठ, काय सांगायचं तुम्हाला, मा एवढाच आहे.
घ्यायचं का नाही मग?
नको बाई,
कॉक नाही ना त्याला.
काय त्या पाहुणे त्या
माठ घ्यावा म्हणलं पण त्याला कॉकच नाही आहे.
वाकडं पाहिजे त्याला.
कॉक असतं तर घेतला असता, घ्यायचाच होता, कारण उष्णता लई आहे. जरा थंड पाणी पिलं ना की जरा बरं वाटतं, जरा पाणी प्यायल्यासारखं वाटतं. आणि तहान इतकी लागतीये पण तहान जात नाही, म्हणून केळी काढली मी. काल लाईव्हला एका दादानी विचारलं की तुमचा गरिबांचा माठ दाखवा, गरिबांचा फ्रीज दाखवा म्हणून. मी आता घरात नेला आहे, कारण मी आता पाट्यावर भाज्या वाटण वाटते ना, त्याच्यामुळे मग ते पाट्यावर ठेवलेला होता. उन्हाळ्यात चोरीचं प्रमाण खूप असतं, गावागावात असतं, मळ्यातळ्याने असतं. आम्हाला तर काही अजून अनुभव नाही बरं का. व वडील लय घाबरत आहेत, गळ्यातलं काढून ठेव काढून ठेव, थोडं तिडकं ते अडीच तोळ्याचं आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला वाटतं परत होणार नाही आपल्याच्यानी, म्हणून काढून ठेवलं आहे. दहा साडे दहा झालेत बघा, उन्हात बसलंय, किती ऊन चटकत आहे.
झालं नाही का अजून वाटत
मी भाजी टाकली शिजायला,
वाचाय वाचायचं झालं
चालू आहे तिचं.
मग दवाखान्यात जायचं.
आईने घासले तर भांडे, आज भाकरी तिनंच केल्यात, कारण मला रेसिपी दाखवायची होती, त्याच्यामुळे वेळ जातो. सगळ्यांना माहिती आहे रेसिपी बनवताना किती वेळ जातो.
हॅलो.